नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजतायत संध्याकाळचे आठ आणि मी आता व्लॉगला सुरुवात केली आहे. तर इतका उशीर का झाला? तर झाला असं की आज सकाळी आदितीला शाळेत सोडायला गेली मी. किती साडे सात साडेसातला निघलो होतो आम्ही घरातून, कारण तिचा रिपोर्टिंग टाईम सेवन फोर्टीचा होता. तर आज तिचा कम्प्युटरचा पेपर होता आणि तो फक्त साडेआठ वाजेपर्यंत होता, आठ ते साडेआठ असा होता. तर मग मी विचार केला आता प तिथं जाऊन परत घरी येण्यापेक्षा तिथंच थांबलेलं बरं, कारण घरी यायचं आणि परत साडेआठला तिला घ्यायला जायचं. म्हणून म्हटलं मग काय घरी येऊन दहा पंधरा वीस मिनटं मला बसायला मिळेल आणि लगेच परत जायचं घरी. मग घरचं काम नाही आणि काहीच नाही, ये जा चक्कर होईल नुसता, म्हणून मी तिथं थांबली. तर काय झालं तर ती साडेआठला सुटण्याऐवजी टीचर टीचरांनी त्यांनी त्याला तिला पावणे नऊला सोडलं सगळ्यांनाच, म्हणजे एट फोर्टी फायपर्यंत त्यांचे पेपर घेतले त्यांनी. आणि तिला बाहेर येता येता तिथंच आम्हाला नऊ वाजले आणि मग तिथंच नऊ वाजले आणि मला डीमार्टला जायचं होतं. मी म्हटलं जर ती साडेआठला सुटली की मग आपण काय करू, तसंच डीमार्टला पण जाऊन येऊ, थोडंसं सामान संपलं होतं तर ते सामान घेऊन यायचं होतं. पण तिथं मग उशीर झाला, अर्धा ता अर्धा पाऊण तास तिथं एक्स्ट्रा वाढला. आणि त्याचं असं झालं की मग पुढं परत सुटल्यानंतर आम्ही डीमार्टला गेलो, तिथून सामान वगैरे घेतलं. तिथं डीमार्टमध्ये आम्हाला अर्धा तास डीमार्टमध्ये गेला, कारण ती सोबत होती माझ्या आणि ती सोबत असली की काही ना काही मग तिचं बघणं आणि ते घेणं, मला हे घ्यायचं आहे मला ते घ्यायचं आहे असं चालू होतं तिचं. तर तिने आणलं आहे आज तिच्यासाठी बरंचसं काही खायलाच घेतलं आहे, बाकी दुसरं काय नाही. पण मग ती अशी बघत राहते आणि मग तिथं जास्त माझा वेळ गेला अजून. तर घरी येता येता मग आम्हाला दहा झाली आणि मी सकाळी इथून गेली होती, न चहा पिताच गेली होती, इतक्या सकाळी चहा नाही घेत मी. तर मग आजचा चहा प्यायला मला वाजले सकाळचे साडेदहा वाजले होते आज चहा वगैरे घ्यायला. फक्त मीच एकटीने चहा घेतला आणि तर घेतच नाही ना, आधी तिचा मूडवर असतं, तर तिला आज चहा नव्हता घ्यायचा, तिला आज तिखट खायची इच्छा झाली होती. तर मग नाश्ता बनवला, मी चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग नाश्ता बनवला. त्या मुलांना पोहे वगैरे बनवून दिले तिखट जरा तिला खायचे होते, तर म्हटलं चला दोघं पण खातील, त्यांना चहा पोहे बनवून दिले. आणि मग पोहे बनवल्याच्या नंतर मग काय झालं, नंतर सगळी चहाची भांडी, पोह्याची भांडी ते सगळं घासलं. आणि नंतर मग आज हे केलं मी, पिठं संपत आली होती माझी. तर मग पिठं संपली तर मग मला आज दळणं करायचे होते. तर मी बाजरी, गहू आणि आपली चणाची डाळ आणली होती, तर त्याचे दळणं केले. तर हे बघा अजून इथंच आहे चण्याचं पीठ ठेवलेलं मी, कारण गरम असतं ना तर ते थंड होण्यासाठी मी पुढंच ठेवीत असते. तर गव्हाचं आणि बाजरीचं पण पीठ आहे इथंच ठेवलेलं आहे पुढं, ते थंड होण्यासाठी म्हटलं मग थंड झालं की किचनमध्ये नेऊन ठेवता येईल. तर मग असं ते ते करण्यात मला दुपार झाली. मग त्याच्यानंतर दुपारचा स्वयंपाक स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं केली आम्ही आणि जेवल्यानंतर ती भांडी वगैरे ते सगळं झालं. आणि मग ह्या सगळ्या ह्या सगळ्याच्या कामं करण्यात ना आज फोन घ्यायला किंवा बघायला असा प्रॉपर असा टाईम नाही भेटला, कारण सकाळपासूनच सगळी कामं अशी पुढं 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 ढकलत गेली. आणि त्याच्यामुळं काय झालं की सगळा टाईम टेबल बिघडून गेला आज माझा कामाचा. जी कामं सकाळच्या वेळेत ठरलेल्या वेळेत नाही झाली ना की मग ते पुढं पुढं ढकलत गेलं की मग काय होतं, सगळा टाईम टेबलच बिघडतो, जे ठरवलेलं असतं ते होतच नाही, असं झालं. आणि मग उशीर उशीर होत होत गेला नाश्त्याला पण. नाश्ता झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे, कारण ते स्वयंपाक करणं जास्त अगोदर गरजेचं होतं. व्हिडिओ मोबाईल वगैरे घेऊन आपला व्हिडिओ लॉगिंग करण्यापेक्षा मुलांना भूक लागली होती, तर म्हटलं अगोदर त्यांचं करूया आणि नंतर आपलं सुरुवात करूया लॉगिंगला वगैरे. तर असं असं म्हणत म्हणत उशीर उशीरच होत गेला. तर म्हटलं आता चला सगळं आवरते आणि निवांत मी करते लॉगिंगला सुरुवात. कारण काय होतं ना की गडबड गडबडमध्ये नाही जमत असं, असं त्याला टाईम पाहिजे असा प्रॉपर मस्त. तर मग आता मी सगळं काम आवरलं आहे, निवांत बसली आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, पण म्हटलं स्वयंपाक मी बनवेन नंतर, आता उद्या तर सुट्टी आहे, संडे आहे, तर होईल तेव्हा होईल आता ते. पण अगोदर मी आता ब्लॉगिंगला सुरुवात करणार, तुमच्याशी बोलणार, कारण मा माझं हे पण एक महत्त्वाचं काम झालेलं आहे आता माझ्या जीवनातलं, माझ्या डेली रुटीनमधलं. त्याच्यामुळे जर मी हे केलं नाही तर ते सारखं माझ्या डोक्यात चालू राहतं, आज आपण काही केलं नाही, आज आपण ब्लॉग बनवला नाही किंवा काही शूट केलं नाही, असं माझं सारखं चालू राहतं. तर म्हटलं नाही आता आज तुम आता तुमच्यासोबत बोलायचं की का का उशीर झाला वगैरे असं ते तुमच्याशी शेअर करायचं आणि नंतर मग बाकीचं काम सुरुवात करायचं. तर अजून आता अनिकेतचा तर अभ्यास चाललाय, आदिती आपली बसली आहे अशीच आज, थोडासा तिने केला अभ्यास, आता उद्या सुट्टी आहे तर उद्या करेल काही. आणि मला स्वयंपाक करायचा आहे, पालवे साहेब पण अजून आलेले नाही आहेत, येतील ते नऊ वाजेपर्यंत येतील, तर तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल. स्वयंपाकामध्ये मी आता भाजी आणि भाकरीच बनवणार आहे. आदिती बोलत होती की ब्रेडचं ब्रेड आणले तर त्याचे पोटॅटो नगेट्स बनव म्हणून, पण आता का आज काय झालं आहे, पालवे साहेबांनी डब्बा नाही घेऊन गेलेले, ते आज सकाळी पाचला घरातून गेलेले आहेत. मी उठली होती चार साडेचारला, चारला उठली होती मी, पण ते म्हटले नको देऊ डब्बा, जाऊ दे झोप म्हटले, कारण एवढ्या लवकर नको उठूस. तर मग मी म्हणजे उठ उठायला लागले, पण त्यांनी काय मला उठू दिलं नाही. मग त्यांनी आज डब्बा वगैरे काही घेऊन गेले नाही. तर म्हटलं असं स्नॅक्स टाईप नको आता, प्रॉपर असं जेवण बनवूया, भाजी भाकरी. आणि स्नॅक्सचं जर मग उद्या संडे तर उद्या सगळे घरी असतील, तर मग गरम गरम होईल सगळ्यांना, सगळेच खातील. म्हणून आता ते पोटॅटो नगेट्स जे बनवायचं होतं त्याचा प्लॅन मी सध्या कॅन्सल केला आहे आणि ती आता उद्याच बनवील शक्यतो मी श संडेला. आता भाजी भाकरीच बनवते. आणि तिने ब्रेड घेतलेत आज डीमार्टमधनं, तर आज तिने व्हाईट ब्रेड घेतलेत. म्हटली तू कायमच नुसती ब्राऊन ब्रेड घेती, आज मला व्हाईट ब्रेड खायचेत. तर तिने आज व्हाईट ब्रेडचं पॅकेट आणलं आहे. मी शक्यतो व्हाईट ब्रेड कधी आणतच नाही, एकतर ब्राऊन ब्रेड किंवा आपले आटा ब्रेड असतं ना, तर ते आणत असते. व्हाईट ब्रेड तर मी आता किती दिवस मला आठवतच नाही मी कधी आणलं होतं. मी ब्राऊन वगैरे हेच आणत असते, पण ती आज माझ्यासोबत आली ना, त्याच्यामुळे तिने ते घेतलं. नाही तर मी एकटी जर गेलेली अस गेली की मी ते घेऊन येत नाही, मी आपली ब्राऊनवालेच आणत असते. तर ब्राऊन ब्रेड वगैरे आणलं आहे. आणि अजून काय आणलं ग बाळा? आणि ही बघा इथं आहे आमची आदिती. ये ना बाळा,
मी जेवते.
जेवतीये आता ती, तिला भूक लागली. काय खायचंय तुला?
वरण भात.
वरण भात खातीये ती, वरण भात आहे तर ती खातीये. तर तिच्यासाठी तिने चॉकलेट्स आणलेत है ना. कुठे दाखव, कुठे चॉकलेट्स बघू. तर हे बघा, हे चॉकलेट्स आणलेत अमूलचे, खूप छान लागते ते खायला, मस्त आहे. आणि अजून सामान म्हणजे असं काही जास्त काही मी जसं संपेल तसं सामान आणत असते डीमार्टमधनं. असं काही एकदाच किराणा वगैरे काही भरत नाही की असंच सगळं संप संपून द्यायचं आणि नंतर आणायचं, असं काही मी करत नाही. जे संपलं आहे ते मी लगेच घेऊन येत असते. आणि इतका महिना जाईल, एक महिना जाईल की पंधरा दिवस जाईल, असं मला ते काय माझं तेव्हा संपेल तेव्हा मी ते घेऊन येत असते, असं आहे माझं. काही काही लोकांचं असतं की एक महिन्याचं बराबर जातं, एक महिना किंवा दोन महिन्याचं किराणा भरतात दोन महिना, पण मला ते तसं कधी जमलंच नाही की एक महिना दोन महिना, जे जे सामान संपेल ते मी घेऊन येते. आम्हाला डीमार्ट इथं जवळ आहे, पायी गेलं तर दहा मिनटं, आणि जर बाईकवर गाडीवर स्कूटीवर गेलं तर पाच मिनटाच्याही पेक्षा कमी वेळ लागतो. तर माझा डीमार्टला चक्कर हा होतच असतो, तेवढीच वॉकिंग पण होती आणि मी जाते पण डीमार्टला. तर हे बघा, जस्ट मी आता चाललो होतो, तुमच्याशी बोलत होते, तेवढ्याच पालवे पालवे साहेबांनी सिग्नल दिला. कसा सिग्नल देतात आधी तिला, तर या असा चा-, चावीचा गुच्छा आहे ना तो वाजते ते बाहेरून, आणि तिला ती कुठं असली तरी तिला ऐकायला येत आहे ना, आणि लगेच दरवाजा खोलती. तर आलेत पालवे साहेब आता. थकले थकले का साहेब?
मग
थकले? थकलेत आज साहेब. सकाळी गेलेले आहेत आज पाच वाजता घरातून निघलेले आहेत आहे ना.
दमायला होतं.
दमायला होतं ना. उद्या आता उद्या सुट्टी करा आराम. तर चला करा मग तुम्ही आता आंघोळ वगैरे. तर मंडळी चला आता मी आवरतीये, पालवे साहेब आलेत. आता किचनमध्ये जातीये आणि किचनमधलं करते, आवरते पसारा. मग त्यांना काही नाश्ता वगैरे खायचा असेल तर चहा पाणी प्यायचं असेल तर चहा देते करून. ते काय ते बोलताय चहा कर, काय बोलले?
चहा कर चहा.
चहा प्यायचा आहे का बरं?
मग घरचा चहा बरा वाटतो प्यायला.
घेतला नाही ना? तर चला आता पालवे साहेबांना मस्त कडक आल्याचा चहा करू की गवती चहा करू?
आल्याचा कर नाही तर गेल्याचा कर, पण चहा कर.
<laughs> तर चला आता पालवे साहेबांना मस्त असा कडक चहा बनवून देते, जेणेकरून त्यांची तल्लपच गेली पाहिजे दिवसभराची.
हम्म.
चला तुम्ही आंघोळ वगैरे करा तोपर्यंत. तर चला मी आता त्यांच्यासाठी चहा ठेवते. तर मंडळी या चहा घ्यायला हा परत डबल घेऊ राहिले मी आज चहा. पालवे साहेबांना केलाय तर म्हटलं चला थोडासाच घेत असते, मग डबल घ्यायचा असल्यावर थोडासा घेते. आणि अगोदरचा तर माझा असतो एक कप. आणि इथं अदिती काय करतीये, काय करते अदिती?
ब्रेसलेट बनवते.
तर तिने जे मागवलं होतं ना आम्ही ते डी आय वाय प्रोडक्ट, तर ते आलंय आणि ते तिचं काम चाललंय बनवायचं. तर मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर हे बघा आम्ही जे ऑर्डर केलं होतं ते आलंय आणि आता तिचं काम सुरू झालंय. तर काय काय आहे आदिती सांग बरं त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये हे हेअरबँड बनवण्यासाठी.
हम्म, काय? आणि हे जे दोन आहेत ना आपलं तारीसारखं आहे, तर त्याचे हेअर बँड बनवायचे. एक ती तिला बनवणार आहे आणि एक मला बनवणार आहे. नाही मग कोणाला? सरप्राईज आहे का?
हम्म.
अच्छा ते सरप्राईज आहे.
हे हे इलास्टिक.
हां ते इलॅस्टिक आहे.
ते आता आणि मग हे हे नसतात का,
हां हम्म.
काय म्हणतो, हुक
अच्छा हे हुक्स आहेत.
छोटे छोटे.
हम्म.
आणि हे खूप सारं.
आणि हे बघा, हे त्याच्यामध्ये ना असे खूप सारे प्रकारचे मणी येतं वेगवेगळे. आणि हे जे ते ना ए बी सी डीचे येतं, तर ते तिला तिच्या नावाचं बनवायचं आहे आता. हे बघा, हे जे आहे ना याच्यावर असे ए बी सी डी वगैरे, तर आता ती ती बनवू राहिली आहे. हे बघा, इथं चाललंय तिचं बनवायचं काम आहे ना. तर असं तिने मागितलंय. आणि हे आणि एक छोटीशी प्यारीसी एक कात्री आली आहे, है ना.
आणि याच्यासोबत एक काटली. हम्म.
तर तिला या अशा गोष्टी बनवायचा खूप नाद आहे आणि खूप आवडतं तिला हे करायला, है ना.
हम्म.
तर मग मागितलं हे, म्हटलं बरं आहे ते टी व्ही आणि मोबाईल बघण्यापेक्षा हे बरं आहे, कारण की बोर झालं का लगेच टी व्ही लावायची, नाही तर मोबाईल घेऊन बसायचं. तर त्यापेक्षा हे मुलांना असं काहीतरी करायला दिलेलं चांगलं आहे, किंवा असं कलरिंग वगैरे करायला. तर हे छान आहे, मला आवडलं आहे यूज, म्हणजे काहीतरी बनवतात पण आणि मोबाईलपासून पण जरा दूर राहतात. मग ते बघा बनवते ती आता.
बनवलं आता.
आता बनवलं का परत तुम्हाला दाखवील, आहे ना.
हम्म.
असं बनवते. आणि माझ्यासाठी एक ब्रेसलेट बनवणार आहे ती, है ना.
हम्म.
मला ना मल्टी कलरचा बनवा.
हा, असं का?
हां, मल्टी कलर घे एक एक वेगवेगळे.
तुझ्या नावाचं बनव.
माझ्या नावाचं बनवते का? असे सगळे वेगवेगळे कलर घे.
ए.
ठीक आहे. तर मंडळी हे बघा, चहा पिता पिता तर तिने हे बनवून पण टाकलं. आम्ही चहा पित होतो तोपर्यंत तिने हे डी आय वाय प्रोडक्टपासून हे बघा छानसं असं ब्रेसलेट बनवलंय आणि मी तुम्हाला घालून दाखवते. हा, आणि खूप छान दिसतंय एकदम, ते क्यूट दिसतंय एकदम. बघा किती छान दिसतंय हे बघा, आणि खूप छान आहे. तुम्ही खरंच हे मागवू शकता, युजफुल आहे. यांनी काय म्हणजे असे आपले पैसे वाया नाही जाणार, कारण ते मुलं बिझी पण राहतात आणि हे पण होतं आपल्याला ब्रेसलेट किंवा हेअरबँड पण यूज करायला मिळतं. आणि असं स्वतः बनवलेलं खूप छान वाटतं. कसं केलंय तिने, छान केलंय. आणि याची आवड, हे बनवायची आवड शक्यतो मुलींनाच असते जास्त, <laughs> त्याच्यामुळे ज्यांच्याकडे मुली आहेत ते नक्की मागवा याला. हे असं प्रोडक्ट छान आहे, मस्त आहे. आता हे ती घालील आणि माझ्यासाठी ती दुसरं बनवेल, हा है ना. हे तुला राहू दे.
हम्म. हम्म.
तर मंडळी हे बघा, आदितीने माझ्यासाठी पण एक छानसा असं ब्रेसलेट बनवलंय आणि माझ्या हातात दिलंय. आणि हे बघा ते इथं दिसतंय का तुम्हाला, एक लेटर आहे पी, पी लेटर तिने मध्ये ठेवलाय माझ्या नावाचा. आणि साईडने असे त्याला वेगळ्या प्रकारचे असे लावलेत ते मणी वगैरे. आणि छान मला असं बनवून दिलंय आणि माझ्या हातात घातलंय. आणि मला म्हटली आता हे काढायचं नाही, फक्त भांडी वगैरे धुतानी त्याला पाण्यात नको घालू, त्याचा कलर जाईल. तर मी आता हे असं मस्त हातात घालून ठेवलंय. आणि आता आमचे सगळ्यांचे जेवण झाले. तर जेवणामध्ये मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरी आणि पिठलं बनवलं आणि लगेच जेवायला घेतलं, कारण आज बेसन पीठ केलंय गिरणीमधून, तर मन झालं पिठलं खायचं. तर म्हटलं चला आता गरम गरम पिठलं बनवते. आणि आम्ही सगळ्यांनी छान जेवण केलं मस्त. आता भांडी वगैरे आवरायची, तर आज उशीर झालाय, आज आम्ही खूप उशिरा जेवायला घेतलंय. तर काय हरकत नाही, उद्या तर संडे आहे, त्याच्यामुळं एक दिवस चालतो. तर मंडळी चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.